एकवीसशे पंचवीस आपले पोलिंग स्टेशन्स आहेत. सात मेला आपल्याकडे सकाळी सात ते संध्याकाळी सहा मध्ये मतदान होणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून फुल प्रिपेअर्डनेस आमचा झालेला आहे. आणि <clears throat> सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता मतदानाचा दिवस हा सात मे असल्यामुळे आमचे मतदान पथक जे आहेत हे जवळपास सोळा हजार सातशे पासष्ट मतदान पथकातले कर्मचारी, अधिकारी, क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी, आमचा पोलीस पर्सोनल, मायक्रो ऑब्झर्वर हे सर्वजण पूर्णतः प्रिपेअर्ड आहेत. सर्वप्रथम मी हीट वेव्ह बद्दल बोलेन. उष्ण तापमान असल्यामुळे आम्ही त्यांची सुद्धा काळजी घेतलेली आहे. सर्वप्रथम मतदारांना हा जो लोकशाहीतला संविधानिक अधिकार दिलेला आहे मतदानाचा, हा एक आनंददायी अनुभव व्हावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी प्रशासनामार्फत जास्तीत जास्त प्रयत्न करत आहोत. ग्रामपंचायतीमार्फत आम्ही पाण्याची व्यवस्था, त्यातल्या त्यात थंड पाण्याची व्यवस्था, आवश्यकतेनुसार ज्या मतदार पोलिंग स्टेशनवर सावली नसेल तिथे उभा असा क्यूला झाकेल असा पोलिंग स्टेशनला सावली देण्याचा प्रयत्न. त्यानंतर शाळेमध्ये काही रूम्स वॅकंट असतात, त्या रूम वेटिंग रूम म्हणून आम्ही करत आहोत. त्या ठिकाणी वृद्ध आणि इतर रांगेतले पुढचे लोक त्या ठिकाणी बसू शकतील, त्यांना आम्ही कुपनही देणार आहोत आणि त्यांना गरजेनुसार ऊन जशी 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 लाईन पुढे होईल क्यू तो त्या ठिकाणी मॉनिटर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्ही शहरात आपण बघितलं असेल ठिकठिकाणी क्यू आर कोड पण लावलेले आहेत. आपलं मतदान कुठे आहे ते ओळखा, मोबाईलमध्ये ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे. स्वीप ऍक्टिव्हिटीज मधनं आपण बघत आहात विविध उपक्रम राबवून महिला असतील, दिव्यांग असतील, युवा पिढी असेल, सगळ्यांनाच आम्ही आवाहन केलं आहे की हा संविधानिक आणि महत्त्वपूर्ण अधिकार आहे आणि आपण तो बजवावा यासाठी प्रशासनाने भरपूर प्रयत्न केलेले आहेत. आणि सात मेला आपल्या मार्फत माझं लातूरकरांना आवाहन राहील की आपला हा महत्त्वपूर्ण जो अधिकार आहे तो सात मेला त्यांनी बजवावा आणि लोकशाहीतला हा महत्त्वपूर्ण टप्पा आणि राज्यामध्ये आपला लातूर पॅटर्न हा टक्केवारीमध्ये सुद्धा एक आगळा वेगळा प्रयोग करेल असं मी आपल्या मार्फत अपील लातूरकरांना करू इच्छिते. याचबरोबर काही नाविन्यपूर्ण उपक्रमांची मी या ठिकाणी आपल्या समोर मांडू इच्छिते की काही महिलांसाठी तर आपण दरवेळेस हे बूथ करतच असतो, पण आमचा प्रयत्न आहे की ड्रायव्हर सुद्धा महिला असेल, पोलीस कॉन्स्टेबल सुद्धा महिला असेल, मतदान पथकातली पण महिला महिला असेल, बीएलओ पण त्या ठिकाणी महिला असेल आणि दिव्यांग असतील तर दिव्यांगच सगळे असतील आणि बाहेर जे बीएलए आमचे असतील बीएलओ त्यांचं छोटंसं जे मतदान पथक असेल त्या ठिकाणी वुमन्सच्या समोर महिलांच्या ज्या योजना आहेत किंवा दिव्यांगाच्या तिकडे दिव्यांगाच्या योजना आहेत त्याचा सुद्धा प्रचार प्रसार हा सुद्धा प्रयत्न आम्ही करणार आहोत. चाकूर येथे मी आधी पण सांगितलं होतं की वडवळ येथील दुर्मिळ ज्या वनौषधी आहेत याचा सुद्धा आपण त्या ठिकाणी एक बूथ, बांबूचं एक booth booth eco friendly booth आपण या ठिकाणी करणार आहोत. या पाचही बूथमध्ये प्लस लातूर ग्रामीणमध्ये आपण मतदारांना सीड्स देणार आहोत. मतदान करायचं आहे आणि त्याचबरोबर घरी जाऊन त्यांनी बी लावायचं आहे, कारण लातूर हा अवर्षण प्रवण क्षेत्र आणि दुष्काळाचा आहे, म्हणून एक नवीन प्रयोग की छोटी छोटी रोपे किंवा बी, मोठी रोपे याच्यासाठी देत नाही की मतदारांचा आधीच उन्हाळा आहे आणि ती कितपत घेऊन जातील परत, म्हणून बियांचा प्रयोग आपण त्या ठिकाणी करणार आहोत. याद्वारे आपल्या मार्फत मी पुनश्च मतदारांना सुद्धा करेल की प्रत्येक मतदाराने मतदान झाल्यानंतर जशी शाई असेल तसं एक रोपटं लावलं तर पुढच्या काही काळासाठी आपल्याला खूप चांगल्या रीतीने त्याची मदत होईल आणि एक नवीन बाय पायंडा आपण या ठिकाणी पाडू शकू. बेल इंजिनियर सगळ्यात महत्वाचा घटक जो ईव्हीएम आहे, बीयू, सीयू आणि व्हीव्हीपॅट याचं ट्रेनिंग, याचं रँडमायझेशन खूप व्यवस्थित झालेलं आहे. याबद्दल लोकांच्या मनात ज्या शंका होत्या त्या सुद्धा आम्ही दूर केलेल्या आहेत. आमच्या सेक्टर ऑफिसरकडनं रिझर्व्ह जे आहेत पोलिंग स्टेशन, कुठल्याही ठिकाणी अडचण झाली तर पंधरा ते वीस मिनिटात त्यांच्यापर्यंत पोहोचतील या प्रकारची प्रक्रिया कम्युनिकेशन प्लॅन मार्फत आम्ही केलेली आहे. बाजूच्याच रूम मध्ये आम्ही वेबकास्टिंग, सीसीटीव्ही यामार्फत मी स्वतः या ठिकाणी मॉनिटर करू शकणार आहे. क्रिटिकल जे आमचे सोळा बूथ आहेत, एस पी साहेब सुद्धा या ठिकाणून मॉनिटर करू शकणार आहेत. क्रिटिकल पोलिंग स्टेशनला micro observer, webcasting plus C A P एफच्या काही आवश्यकतेनुसार त्या ठिकाणी तैनात करण्याची पण आमची या ठिकाणी पूर्ण तयारी झालेली आहे. एकंदरीतच या सर्व याच्यामध्ये सात तारखेच्या अनुषंगाने होम वोटिंगचा मला या ठिकाणी विशेष उल्लेख करावासा वाटेल की आमचे एकशे तीस, एकशे एकतीस पथकांनी दोन हजार तीनशे त्र्याहत्तर लोकांना जवळपास दोन हजार एकशे तीस लोकांपर्यंत पोहोचले आहेत, ज्यामध्ये दिव्यांग आणि पंच्याऐंशी प्लस आहेत. याचा खूप चांगला पॉझिटिव्ह ज्या गोष्टी आहेत, सकारात्मक आहेत, आपण सुद्धा आपल्या वृत्तपत्रातनं घेऊन लोकांपर्यंत पोहोचले आहेत. राज्य स्तरावर सुद्धा दोन जे स्वीप ऍक्टिव्हिटीज झालेल्या आहेत, विशेषतः बीएसएफ जवानांची आणि भटक्या व विमुक्त जमाती ज्या आहेत, ज्यांना मी ओळखपत्र दिलं होतं पहिल्यांदा, त्या सगळ्यांनी निर्धार केला आहे की यावेळेस ते मतदान करणारच. याचा सुद्धा स्वीप ऍक्टिव्हिटीतला जो आपला व्हिडिओ आहे तो ईसीआयने त्या ठिकाणी आवर्जून मागवून घेतलेला आहे. तर या काही जिल्ह्यातल्या ठळक हायलाइट्स होत्या ज्या मी आपल्या पुढे दिल्या आहेत. पोल प्रिपेअर्डनेस तुम्हाला माहिती आहे, आता बहात्तर टक्के अठ्ठेचाळीस टक्के, बहात्तर तास, अठ्ठेचाळीस तास आणि चोवीस तास आम्ही सर्व सतर्क आहोत, पूर्ण त्या ठिकाणी बघत आहोत. आचारसंहितेच्या दृष्टीने सुद्धा आमचे पथक, सीसीटीव्ही, व्हिडिओ मॉनिटरिंग या सगळी तयारी झालेली आहे.
अजून एक उल्लेख करावासा वाटतो की निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी तर आहेच, पण महिला अधिकारी म्हणून माझ्याकडे सहा कॉन्स्टिट्युएन्सीपैकी चार महिला या ए आर ओ आहेत, याचा मला सार्थ अभिमान वाटत आहे की या सगळ्या ह्याच्यात ही धुरा नेतृत्वाची त्या खूप चांगल्या रीतीने सांभाळत आहेत. काही माझ्या प्रिसाइडिंग ऑफिसर सुद्धा आहेत, पोलीस कर्मचारी सुद्धा आहेत आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी खूप चांगल्या रीतीने ते तयारी करत आहेत. तर बाहेरचं प्रतिकूल वातावरण असलं तरी सुद्धा मतदार आणि या सगळ्या त्यांनी जास्तीत जास्त यावं यासाठी आमचा एक पॉझिटिव्ह प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीने प्रशासन पूर्ण तयार आहे, प्रिपेअर्ड आहे आणि आम्ही आत्म कॉन्फिडंट आहोत. मी एस पी सरांना विनंती करेल की कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी आपली मतं.
Loksabha सार्वत्रिक निवडणूक ही शांततेत व निर्भयपणे पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाने संपूर्ण आपला जो पोलीस दल आहे, लातूर पोलीस दल, त्याचा पुरेपूर उपयोग करण्याचं करण्याच्या दृष्टिकोनातून ऑलमोस्ट हंड्रेड पर्सेंट आपण फोर्स यूज करत आहोत. त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे सोळाशे एक्केचाळीस अंमलदार निवडणूक प्रक्रियेमध्ये तैनात असणार आहेत. त्याचबरोबर एकशे एकोणतीस ऑफिसर्स आपल्या जिल्ह्याचे हे तैनात असणार आहेत. त्याचबरोबर बाहेरून आपण मोठ्या प्रमाणात फोर्स मागवलेला आहे, ज्यामध्ये एकशे पंधरा अधिकारी आपले बाहेरून आलेले आहेत. त्याचबरोबर एकवीसशे सत्तावीस अंमलदार आपल्याकडे बाहेरून आलेले आहेत. होमगार्ड्स आपल्याकडे अठराशे असे तैनात असणार आहेत. विविध जिल्ह्यातून आपल्याकडे फोर्स आलेला आहे. अकोला, गडचिरोली, सोलापूर, चंद्रपूर अशा वेगवेगळ्या भागातून आपल्याकडे फोर्स पोहोचलेला आहे ऑलरेडी. त्याची ट्रान्सपोर्टची व्यवस्था आणि राहण्या राहण्याची, खाण्याची, पिण्याची व्यवस्था पूर्ण करण्यात आलेली आहे, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे आपलं कर्तव्य शेवटच्या दोन दिवसामध्ये पार पाडू शकतील. एकंदरीत आपल्याकडे दोनशे चौवेचाळीस अधिकारी, तीन हजार सातशे अडुसष्ट अंमलदार आणि अठराशे होमगार्ड्स असे अशा प्रकारे आपल्याकडे या इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये तैनाती असणार आहे. याच्या व्यतिरिक्त सशस्त्र पोलीस दलातील चार कंपनी आपल्याकडे तैनात झालेल्या आहेत. त्यापैकी एक बी एस एफची कंपनी आहे आणि चार आंध्रा रिझर्व्ह पोलीस फोर्स आहे. अशा प्रकारे चार आपल्याकडे कंपनीज तैनात आहेत आणि ते वेगवेगळ्या स्ट्रॅटेजिक पॉईंट्सवर तैनात असणार आहेत. आपण छत्तीस असे स्ट्रॅटेजिक पॉईंट्स पूर्ण जिल्ह्याभरामध्ये काढलेले आहेत, जिथे विविध स्वरूपात हे सशस्त्र पोलीस दल आपल्या पोलीस लोकल पोलीसच्या सोबत तैनात असणार आहे, जेणेकरून कोणत्याही परिस्थितीला ते लवकरात लवकर रिस्पॉन्ड देऊ शकतील. त्याचबरोबर बूथवर आपली तैनाती तर असणार असणारच आहे. त्याचबरोबर प्रत्येक बूथला, सर्व बूथला आपण एकशे सात सेक्टर्समध्ये डिवाइड केलेला आहे.
आणि प्रत्येक सेक्टरमध्ये एक सेक्टर अधिकारी, त्यासोबत दोन अंमलदार आणि दोन होमगार्ड अशा प्रकारे व्हेकल सोबत आपण दिलेले आहे, जेणेकरून दहा ते पंधरा बूथवर एक सेक्टरची टीम अशी असणार आहे. कोणत्याही बूथवर जर का काही प्रॉब्लेम झाल्यास ताबडतोब ते रिस्पॉन्ड तिथे करू शकतील, एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तिथे पोहोचू शकतील. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या टीम्स बनवलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रत्येक पोलीस स्टेशनला आपण क्यू आर टी बनवलेली आहे, क्विक क्विक रिस्पॉन्स टीम, जी पण सशस्त्र असणार आहे. कोणत्याही परिस्थितीला समोरे जाण्यासाठी ती सक्षम असणार आहे. सर्व या टीम्सकडे रूट मॅप आपण दिलेला आहे. प्रत्येक बूथची ओळख व्हावी यासाठी आजपासूनच आपण पेट्रोलिंग सुरू करत आहोत, जेणेकरून शेवटच्या दोन दिवसां दोन दिवसाच्या अगोदरच त्यांना आपापल्या रूट्सची आणि आपापल्या बूथची एक ओळख होऊन जाईल. आपल्याकडे एन्फोर्समेंटच्या दृष्टिकोनातून एस एस टी पथकं जे आहेत त्याला सशस्त्र अजून करण्यात आलेलं आहे. जसं आत्ताच सांगण्यात आलं की मोठ्या प्रमाणात अजून तैनाती करण्यात येणार आहे आणि त्यांचं निरी निगराणी जी आहे, त्याच्यावरती जे निरीक्षण आहे ते अजून चांगल्या प्रकारे करण्यात येणार आहे. आपले जे इंटरस्टेट बॉर्डर चेकपोस्ट आहेत तिथे आपण सशस्त्र एलिमेंट वाढवत आहोत. हे जे आपले बाहेरून सी ए पी एफचे फोर्सेस आलेले आहेत त्यांचे हाफ सेक्शन्स आपण या इंटरस्टेट बॉर्डर पॉईंट्सवर ठेवणार आहोत. आपल्याकडे जे इंटरस्टेट बॉर्डर पॉईंट्स आहेत त्याच्या व्यतिरिक्त बॉर्डर सीलिंग पॉईंट्स आपण आयडेंटिफाय केलेले आहेत. अशा प्रकारे चार बॉर्डर सीलिंग पॉईंट्स आहेत. आपले जे आतापर्यंतचे इंटरस्टेट बॉर्डर चेकपोस्ट होते ते मेन रस्त्यांवर लागलेले होते, मेन हायवेजवर लागलेले होते. अनेक गाव रस्ते असतात, छोटे मोठे रस्ते असतात जिथून तस्करी होण्याचं प्रमाण असू शकतं. त्यासाठी असे बॉर्डर सीलिंग पॉईंट्स आपले आयडेंटिफाय झालेले आहेत आणि ते बॉर्डर सीलिंग पॉईंट्स प्रचार संपल्यानंतर म्हणजे पुढच्या एका तासामध्ये ते तैनात होऊन जातील आणि पुढचे अठ्ठेचाळीस तास निवडणूक संपेपर्यंत हे तैनात राहतील. एन्फोर्समेंटच्या दृष्टिकोनातून आपल्याकडे अठ्ठावीस लाखाची दारू आपण पकडलेली आहे. पाचशे एकोणसाठ गुन्हे आपण त्याच्यामध्ये दाखल केलेले आहेत. आर्म्स ऍक्टचे अठरा गुन्हे आपण दाखल केलेले आहेत. प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनमध्ये आपण दोन हजार नऊशे अठ्ठावन्न एकशे सात सी आर पी सी अंतर्गत कारवाया केलेल्या आहेत. एकशे दहाच्या दोनशे चाळीस आपण कारवाया केलेल्या आहेत. जे गँग्स असतात आपल्याकडे त्यांना तडीपार करण्यासाठी आठ असे वेगवेगळ्या गुन्हेगारांना आपण तडीपार केलेला आहे. छप्पन आणि सत्तावन्नचे प्रस्ताव ही मोठ्या प्रमाणात आपण पुढे निर्णयावर नेलेले आहेत. एम पी डी एच्या अंतर्गत जी सर्वात मोठी कारवाई असते प्रिव्हेंटिव्ह ऍक्शनच्या दृष्टिकोनातून, तसे चार आपले सक्सेसफुल प्रस्ताव झालेले आहेत आणि त्या प्रस्तावांना मान्यताही शासनाकडून आपल्याकडे भेटलेली आहे. पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर्स साठी जे सशस्त्र पोलीस बल आहे त्याच्यासोबत वेगवेगळ्या ठिकाणी रूट मार्चेस घेण्यात येत आहेत. आता पण चालू आहेत, काही जागी ऑलरेडी रूट मार्चेस झालेले आहेत. पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये मोठ्या प्रमाणात अजून आम्ही घेणार आहोत, जेणेकरून एक कॉन्फिडन्स राहावा पब्लिकमध्ये की पोलीस प्रशासन रस्त्यावर आलेलं आहे आणि कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस आपल्याकडे तैनात आहेत. स्ट्रॅटेजिक पॉईंट्स बाबत मी आता सांगण्यात आलं, स्ट्रॅटेजिक पॉईंट्स आपल्याकडे फार महत्त्वाचे आहेत, जेणेकरून जो रिस्पॉन्स टाईम आहे प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक एखाद्या शहरामध्ये, लातूरमध्ये का एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचायचं असेल तर आपल्याला रफली वीस पंचवीस मिनिटं आपल्याला लागू शकतात एका टोकातून दुसऱ्या टोकाला पोहोचण्यासाठी. हा वेळ कमी व्हावा त्यासाठी आपण वेगवेगळे असे स्ट्रॅटेजिक पॉईंट्स ठरवलेले आहेत आणि तिथं आपली तैनाती असणार आहे. एकंदरीत पोलीस प्रशासनाला जेवढी आपल्याला फोर्सची आवश्यकता होती तेवढी आपल्याला भेटलेली आहे, जे आमचे पी एच क्यू कडून पोलीस हेडक्वार्टर्सकडून आपल्याला भेटलेली आहे. आणि पोलीस प्रशासन हा पूर्ण कालावधी, हा पूर्ण निवडणुकीचा जो कालावधी आहे तो शांततेत व निर्भयपणे पार पडण्यासाठी सज्ज आहे. कोणालाही काही प्रॉब्लेम असल्यास नक्कीच एकशे बाराला कॉल करावा, आमच्या कंट्रोल रूमला कॉल करावा किंवा सी व्हिजिल ॲप आहे त्याच्यावर आपली तक्रार नोंदवावी आणि नक्कीच त्याचं निराकरण करण्यात येईल. धन्यवाद.